आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
स्थानिकांनी केला नकली किन्नरांचा पर्दाफाश. काही पुरुष नक नकली किन्नर बनून करीत होते घुसखोरी. नागरिकांनी दिला चांगलाच चोप, शेवटी घुसखोरांनी मागितली माफी. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि राहा अपडेट. बातमी येते आहे NASHIK रोड जेल रोड येथून. आज दिनांक सोळा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास दोन पुरुष किन्नर स्वरूपात एका हाऊसिंग सोसायटीमध्ये घुसले आणि एका घरात घुसल्यानंतर महिलेला मारझोड करून सदर महिलेकडून पैसे वसूल करायला लागलेत. हे सदरील लोकांच्या लक्षात येताच काही स्थानिकांनी तेथे धाव घेतली आणि त्यांना बघून त्या दोन किन्नरांनी पळ काढायला सुरुवात केली. त्यांच्या मागे धाव घेत दोघांनाही पकडण्यामध्ये यश आले. त्यानंतर ते किन्नर नसल्याचे लक्षात येताच नागरिकांनी त्यांना चांगलाच चोप दिला. नेमके काय घडले असेल ते तुम्ही व्हिडिओमध्ये पहा. तालुका प्रतिनिधी संजय गडाडे, Jee News Marathi, इगतपुरी, NASHIK.
वरती पाय, वरती इकडे पाय, ते मागं पण शूटिंग.
वरती पाय, वरती पाय,
वरती पाय, वरती वरती पाय.
वरती पाय.
हे बघ किन्नर आहे बरं का.
अजून लय मोठी गँग आहे घरात घुसत्या, बाया घेऊ, बाया राहत्या एकट्या.
अजून किती जण आहे? हा, हे बोलवलं नाही. हा? हा ना, हा ना. पॅन्ट काढ, पॅन्ट काढ, पॅन्ट काढ, पॅन्ट काढ, पॅन्ट काढ, पॅन्ट काढ, पॅन्ट काढ,
चोऱ्या मारा काढते काढ. पॅन्ट काढ.
पॅन्ट काढ तू.
यायला नाही टाकून देईल तुला.
त्यांना माग मारेल माहितीये का तुला?
नाही रे, नागपूर दहा लावून.
गाडीवाला पाहिला, त्याला माग पण मारलेले.
हा, तो आपल्या ह्याला तो अगोदरला
हा ना,
जाऊ दे, पाय पडतो असे जाऊ दे गड्या. भाऊ तुझ्या पाय पडतो म्हणा.
काही गरज नाही पाय पाडायची. तू का मी का देव नाही माझ्या पाय पडून राहिलो.
का रे म्हाताऱ्या मला इज्जत नाही तुला, हे बुटे इज्जत नाही तुला.
माझ्या देव नाही तू पायाने पडून राहिलो. हा ना, आता आता रडून राहिलं का? हा, साडी घालून रडून येत का?
जाऊ दे, जाऊ दे, पाय पडतो असे तो येणार बाबा, येणार ना मी तुझ्याकडे,
काम धंदे कर ना, खड्डे खण ना, हा कष्ट कर ना. आजच्या दिवस येणार नाही. अरे तू तू येडा आहे का तू?
सर सर ओ सर, पहिल्यापासून सांगा आता जी न्यूजला चालली आपली बातमी.
येणार ना, येणार ना.
सर, हे वारंवार इकडं नकली किन्नर म्हणून फिरतात हे लोक. आणि मागेही महाराष्ट्र आपलं काय म्हणतात महाराष्ट्र बँक आहे सातभाई संकुल खाली, तिकडं पण यांचा प्रकार घडलेला आहे.
जाऊ दे ए काळी थोडी.
आता हे घरात लेडीज असताना हे डायरेक्ट घरात घुसले आणि पैशाची मागणी करत होते.
अरे जाऊ दे, असे ते जाऊ दे घरी. हो,
घरच्यांनी दोन पाच रुपये दिले पण का बुवा जाऊ द्या बा, म्हातारा म्हातारा किन्नर आहे नाही का.
पैसे मागते का?
आता ओरिजिनल किन्नर पण नाही, याची ना मेडिकल करा, दारू प्यायली, हे दारू प्यायली याची मेडिकल करा.
ए दारू कुठे नाही मी
मुद्दा असा आहे का हे वारंवार या पूर्ण क्षेत्र जेल रोड क्षेत्रामध्ये जे रहिवासी इलाके आहे, चांगल्या रेसिडेन्शियल एरिया आहे, तिकडे फिरतात, एखादा खाली घर बघतात, चोऱ्या माऱ्या करतात आणि यांना
चोऱ्या मारा करताय.
तू चोऱ्या गेला आम्ही.
प्रक्रिया देतात हे. आणि हे टिपा देतात चोरांना का हा घर खाली आहे, तो घर खाली आहे, हा घर बंद आहे, तो घर
हा
लेडीज एकट्या राहत्या घरात.
बंद आहे.
हा हो हो हा हो
लेडीज एकट्या असताना यांनी हा प्रकार केलेला आहे. मी स्वतः उपनगर पोलीस चौकीला रीतसर कंप्लेंट करणार यांच्यावर.
हा हो. मग मग नाही शास लागला मला. मग आम्ही चोऱ्या केला मोठ्या तुझ्या घरचे.
आणि वरतून काय म्हणतो? का?
असं घ्या इकडे माझ्याकडे. Jee News Marathi, Igatpuri, Sanjay Gadale.